चला तर आज हनुमान जयंती आहे मी हनुमान जयंती साठी स्वतः पाळणा रचलेला आहे आणि खरं जन्माच्या मारुती रायाला हा पाळणा नक्की आवडेल अशी मी आशा करते आणि तुम्ही सुद्धा हा पाळणा जन्मासाठी नक्की म्हणा खरंच भक्तासाठी हे देव असलेला असतो भक्तांनी काही केलं तरी देवाला आवडत तर मग चला आपण असा स्वराज्य तसा पाळणा लावूया चला तर मी आता विलंब न करता पाळण्याला सुरुवात करते तुम्हाला जर पाळणा आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका माझ्या चॅनलच नाव आहे आपली आदर्श आहे चला मी आता पाळणा बोलते सडा रांगोळ्या दारी काढून सजवीला पाना पाना फुलाने सडा रंगोळ्या तारी काढोनी सजवीला पाना पाना फुलाने आत्या बाई बाळाचे काने पुर बोलोनी सांगे सोनी जो बाळा जो जो रे जो

साऱ्या नातू छकुला साऱ्या बाबांचा ना तो शोबला आणंदी मावशीचा बाळ लाडला आनंदी काकांचा बाळ बोडूला रुबाबदार मामाचा भासा वेडुला रुबाबदार मामाचा भासा वेडूला रोबा बाळ रोडला रुबा दार माचा बाळ रोडला इश्किंदा नगरीत इशकिंदा नगरीचा उद्धार केला जो बाळा ंदा नगरीचा उद्धार केला जो बाळा जो जो रेजो इशिंदा नगरीचा उद्धार केला जो बाळा जो जो रेजो नऊ रंगाचा नवरत्नवाळा तो हिरा गळा नऊ रंग्राचा नवरत्नमाळा त्यात सं तारा हा वेगळा नव ग्रहा तारा हा वेगळा सर्वांची ना तो वेगळा मोठी ताईचा ता बाळ गोपाळा मोठ्या ताईचा बाळा मोठ्याची बाळा सोनौला गोम बाळाचा डोळा तो दो दो दोरेदो गोम दो बाळाचा डोळा जो बाळा तो दोरेदो दो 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 शांत चंद्रा परी उदार मूर्ती तेव्या मूर्ती साऱ्या भैयाच्या आशीर्वाद देते सारे आजो मा ऐकते सारे आजो भजन ऐकते गणपती वैया भाऊ श्रीपती ताई दिदीचा भाऊ श्रीपती ताई दिदीचा भाऊ श्रीपती हर्षभरणे डोळे धरती जो वाजव जो रेजो डोले डोळे धरती दशावतारी दैसा लक्ष्मी पती जो वाजव जो दो रेजो दो. दशावतारी दैसा लक्ष्मी पती जो वाजव जो रेजो बाळहो ईश्वर चरणी लावणी अखंड आयुष्य बाळा वरदान ईश्वर चरणी लावणी अखंड आयुष्य बाळा वरदान रामा राम प्रभू निदान लावून आखंड बाळा वरदान आखंड बाळा वरदान किशिंदा का आयो किशिंदा काकी वाटी दिवान किशिंदा काकी वाटी दिवान काका कर registry... काका कर काक सर्व दाना जो बाळा जो दोरे काका करता सर्व सर्व हो दाना जो बाळा जो दोरे जो, जो। नगरी नाचते छान नरेंद्र वैया करतो गुणगान नरेंद्र भैया करतो गुणगान नरेंद्र भैया करतो गुण गाण जय श्रीरामाला करुण वंदन जय श्रीरामाला करुण वंदना तर वावंती ध्यान अंजनी म्हणे घ्या घ्यावय गुण आंजानी म्हणे घ्याव ंदन म्हणे घ्याव ऐकून वालोमंत नाव वा सोबत छान जो बाळा जो दोरेजो दो। मारुती नाव सोबत छान जो बाळा जो दोरेजो दो।